हाय, हॅलो, नमस्ते. कसे आहेत सर्वजण? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी पूजा आपले अगदी मनापासून स्वागत करते आपल्या मराठी व्लॉगमध्ये. तर चला, स्वामींचे नाव घेऊन आजच्या सॅटर्डे स्पेशल व्लॉगला सुरुवात करते आहे. तर बघा, इथे मस्त असा इडलीचा बेत केलेला आहे मी आणि हे इडलीचं पीठ पावसाळा असूनसुद्धा असं फतफतलं आहे ना, छान फतफतला शब्द जरा विचित्रच वाटतोय, पण त्याला असंच म्हणतात ना, आंब म्हणजे छान पद्धतीने ते आंबलं आहे. तर ते का आंबलं आहे याची जी ट्रिक आहे ती मी ऑलरेडी आपल्या चॅनलवरती त्याचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. सो तो व्हिडिओ बघायला विसरू नका. आणि तुम्ही म्हणाल की पातेलं बाहेरूनसुद्धा पिठाने का भरलेलं आहे, तर तेच कारण आहे की माझं जे काही इडलीचं पीठ आहे ते अशा पद्धतीने का फ्लफी फ्लफी झालेलं आहे आणि छान असं आंबट आंबट त्याला म्हणजे स्ट्रक्चर जे आहे ना ते आलेलं आहे. तुम्ही बघू शकता, खूप छान असं फुलून आलेलं आहे आपलं इडलीचं पीठ. तर ते का आलेलं आहे त्याचा ऑलरेडी व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला डिटेल काहीही शेअर करणार नाही आहे. आजचा फक्त सॅटर्डे स्पेशल असा ब्लॉग आहे आणि मोस्टली सगळ्यांकडे बघा ना की संडेला स्पेशालिटी अशी काही नाश्त्यांचे प्रकार होत असतात, पण माझ्याकडे सॅटर्डेला होतात. त्याचं कारणच असं आहे की सॅटर्डेला मिस्टरांना सुट्टी असते. सो मग अशा प्रकारचे नाश्त्याचे जे काही प्रकार असतात ना, तर ते मी सॅटर्डेलाच करत असते. आणि वेदांतला पण सॅटर्डेला आणि संडेला स्कूलला सुट्टी असतेच, पण मग वेदांतला आज स्कूल आहे आणि वेदांत गेला आहे स्कूलमध्ये. तर एवढं सगळं नाश्त्याचं वगैरे झाल्यानंतर आम्हाला वेदांतला स्कूलला पण घ्यायला जायचं आहे, कारण की साहेबांची फरमाईश होती की पप्पा आज सॅटर्डे आहे, मला स्कूल आहे, तुम्हाला सुट्टी आहे, सो तुम्ही मला घ्यायला यायचं आहे. तर चला आता एवढा नाश्ता वगैरे झाला ना की मग आम्हाला वेदांतला स्कूलला पण घ्यायला जायचं आहे. तर ब्लॉगमध्ये शेवटपर्यंत नक्की राहायचं आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला subscribe पण करायचं आहे. मी असेच माझे जे काही डेली रुटीनचे जे ब्लॉग असतात ना ते ते तुमच्यासाठी मी घेऊन येत असते. माझ्या डेली लाईफमध्ये काय चालतं, दुःख सुख सगळं काही तुमच्यासोबत मी शेअर करत असते. परत मी सणवार कसे सेलिब्रेट करते, माझं family मध्ये कोण कोण असतं, म्हणजे ऑल ओव्हर सगळे काही ब्लॉग मी तुमच्यासोबत शेअर करत असते. तर तुम्हाला माझ्या म्हणजे चॅनलचा एक भाग व्हायचा असेल, माझ्या लाईफचा एक भाग व्हायचा असेल, असं वाटत असेल तुम्हाला की नाही या चॅनलमधून आपल्याला काही शिकण्यासारखं आहे, कारण की माझ्या चॅनलमधून मी फक्त माझी डेली रुटीन वगैरेच नसते शेअर करत, तर कधी कधी मी किचन टिप्स वगैरे सुद्धा तुमच्यासोबत शेअर करत असते. तर सो प्लीज प्लीज जर माझे ब्लॉग तुम्हाला आवडत असतील तरच चॅनलला subscribe करा हां, आणि कमेंट्स करायला प्लीज विसरू नका. तर चला आता इथे माझी सांबार बनवण्याची पण जे काही कांदा वगैरे आहे ते कटिंग होऊन गेलेलं आहे आणि आता इथे मी ओल्या खोबऱ्याची चटणी पण करायला घेत आहे. तर ओल्या खोबऱ्याची चटणी कशी करतात वगैरे याचासुद्धा डिटेल व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे.
जमल्यास मी त्याची जी लिंक आहे ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला देईल, तुम्ही तिथे चेकआउट करू शकता. माझी जी खोबऱ्याची जी चटणी आहे ना ती अगदी मस्त गोड, आंबट, तिखट अशा पद्धतीचा फ्लेवर तिच्यामध्ये येत असतो. तो का येतो तर त्याचं डिटेलिंग व्हिडिओ मी शेअर केलेला आहे. तर चला आता इथे माझी ग्रीन चटणी पण तयार होत आलेली आहे. तर किचनवरती मी लिंबू अशा पद्धतीने, तुम्ही म्हणाल का करून घेतला, तर आहे ना लिंबू कडक असतो ना, तर मग त्यामधला रस निघायला प्रॉब्लेम होतो. त्यामुळे मी किचनवरती असा तो गोल प्रेस करून घेत असते, फिरवून घेते आणि मग नंतर छानसा असा त्यामधून रस जो आहे तो बाहेर पडत असतो.
तर चला आधी मिक्सरचं काम करून घेते बाबा, कारण की सॅटर्डे असल्यामुळे ना लाईट कधीही जाऊ शकते. त्यामुळे मग म्हटलं आधी मिक्सरचं काम आपण करून घेऊया, कारण सॅटर्डे स्पॉईल करायचा नाही आहे. मिस्टरांसाठी छानसा असा नाश्त्याची तयारी मी करते. सो म्हटलं आधी मिक्सरचं काम आपण करून घेऊया. तर आता तुम्ही म्हणाल की बाई आता ही ग्रीन चटणी करायला घेत होती खोबऱ्याची आणि आता ही मध्येच ट्रॅव्हलिंग का करताना दिसते, तर त्याचं झालं असं की माझा गॅस संपला. वेळेवरती माझ्या गॅसने धोका दिलेला आहे. छानसं असं मस्त म्हणजे सकाळची सुरुवात केलेली होती, इडली वगैरेचा नाश्ता आम्ही मस्त हजबंड वाईफसोबत करणार होतो, पण मध्येच हे सिलेंडर संपला ना की असा गोंधळ होऊन जातो ना की बस. पण मग तुम्ही म्हणाल की तुला आधी तयारीत राहता येत नाही का, एक गृहिणीचं हे कामच असतं, पण तसं काही नाही आहे. 8 दिवस झाले मी गॅसचा नंबर लावलेला होता, पण काही कारणांमुळे यांची सर्व्हिस आम्हाला तिथपर्यंत घरापर्यंत पोहोचली नाही. आणि लकीली बरं झालं की शनिवारच्याच दिवशी गॅस संपला, शनिवारच्या दिवशीच मिस्टरांना सुट्टी असते. सो आम्ही दोघंजणं मग टाकी घेण्यासाठी आलो, सिलेंडर घेण्यासाठी आलो. आणि बघा ना, दुष्काळ 13वा महिना असं म्हणजे सांगते ना तुम्हाला की असा गोंधळ होऊन जातो ना, एक सिलेंडर एका गृहिणीसाठी किती महत्त्वाचं आहे ना, एक ती गृहिणीलाच माहिती असतं जी किचनमध्ये स्वयंपाक करत असते. तर चला फायनली आता आम्हाला सिलेंडर मिळालेला आहे. 8 दिवस नंबर लावूनसुद्धा घरपोच सेवा मिळाली नाही याची तर मोठी खंत आहेच, पण चला काही हरकत नाही. तर आता तुम्ही म्हणाल हे ग्रीन पॅकेट हातामध्ये काय आहे, तर तुम्हाला सांगते एवढं सगळं करण्यामध्ये इतका वेळ गेलेला आहे ना, तर आम्हाला दोघांना लागून गेल्या होत्या भुका, त्याच्यामुळे आम्ही येताना मस्त अशी भेळ आणलेली आहे. आणि आता सिलेंडर टाकी लावून झाली की त्याच्या आधी भेळवर ताव मारणार आहे. तर चला आता इथे सिलेंडर टाकी वगैरे लावून झालेली आहे आणि जी काही माझी अर्धी निर्धे नाश्ता तयार आहे त्याला मी आता संपूर्ण करणार आहे. तर आता इथे तुम्ही बघितलंच की ग्रीन चटणी मी मिक्सरमध्ये काढून घेतलेली होती आणि मध्येच संपला सिलेंडर. तर आता फायनली सिलेंडर पण आलेला आहे, लावून घेतलेला आहे. आणि बरं एक बॅच तर झालेली होती इडलीची, सो आता त्या इडल्या थंड पण झालेल्या आहे. मी टाकी वगैरे घेऊन येऊपर्यंत आणि मग आता त्या भांड्याच्या बाहेर काढून घेते आणि परत दुसरी बॅच करायला ठेवून देते. आणि आता इथे मी तुम्हाला दाखवते की मी ज्या ट्रिक्सनी जे आपलं काही पीठ असतं ते आंबवते ना, तर त्याच्या इडल्या इतक्या छान अशा होतात ना की बस. आणि मेन म्हणजे बघू शकता तुम्ही स्पॉन्जी स्पॉन्जी अशा इडल्या होतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे बघा की काही काहींच्या इडल्या आहेत ना मध्ये अशा कच्च्या राहतात किंवा मग मध्ये अशा त्याला पाणी वाफ जी असते ना ती इडल्यांच्या मध्यभागी पडून अशी गचका टाईप नाही का, अशी गिची गिची इडली तयार होते. तर माझी इडली बिलकुल तशी होत नाही. तर ती पण का होत नाही आणि जे काही इडली पात्र आपण ज्या पद्धतीने भांडे रचायचे असतात इडली पात्र्याचे, ते कशा पद्धतीने रचायचे असतात ते सुद्धा मी ऑलरेडी आपल्या व्हिडिओवरती शेअर केलेला आहे, ते डायरेक्ट तुम्हाला दाखवलेलं आहे. सो तो व्हिडिओ नक्की तुम्ही चेकआउट करा, इडलीच्या संदर्भात खूप हेल्पफुल तुम्हाला तो होणार आहे. तर चला आता एक भांडं लावून झालेलं आहे आणि किचन पण साफ करून घेतला. माझी ना ही एक सवयच आहे, ती चांगली म्हणावी की वाईट म्हणावी तेच समजत नाही, पण मी सांगू ना तुम्हाला की एक पदार्थ झाला ना की लगेच किचन साफ करते, एक पदार्थ झाला की लगेच किचन साफ करते. आणि किचनमध्ये काम करत असताना तर बापरे इतक्या वेळा हँडवॉश करते, इतक्या वेळा हात धुते ना की त्याला काही लिमिटच राहत नाही. तर तुमची पण ही हॅबिट्स आहे का, असेल तर मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. तर चला आता माझ्या ओल्या नारळाच्या चटणीला जो काही तडका असतो आपला मोहरीचा आणि कढीपत्त्याचा तो देऊन झालेला आहे. आणि आता मी घेत आहे इथे सांबार करण्याची तयारी. तर आता सांबार यांना अगदी साधं सिंपल असंच करणार आहे, कारण की आज आहे शनिवार आणि शनिवारपर्यंत माझ्या ऑलमोस्ट भाज्या सर्व संपून जातात. आणि तुम्ही तर माहिती मी हा व्लॉग सकाळी सकाळी शूट करायला घेतलेला आहे, त्यामध्ये संपली माझी टाकी. सो आता भाजीपाला जो आहे तो शनिवारच्या बाजारामधून आम्ही आणणार आहे. सो मी अगदी सिंपल इथे सांबार तयार करणार आहे. आणि ते बघा आता तुम्ही सांबार तयार करत होते, म्हणजे नाश्त्याची जी काही मी तयारी करत होते तोपर्यंत मिस्टरांचं चालू होतं गॅलरीमध्ये मस्त अशी तुळस लावण्याचं काम. तर ऑलरेडी माझ्याकडे एक तुळस होती, पण ती ना उन्हाळ्यामध्ये ना सुकून गेली. तिला मी पाणी वगैरे पण टाकलं होतं, पण ती अशी का कुणास ठाऊक अशी जळून गेली. त्यामुळे आज पुन्हा आम्ही छानसं रोप आणलेलं आहे आणि मिस्टर आता इथे तुळस लावण्याचं काम करत आहे. तर मिस्टरांना पण गार्डनिंगचं काम करायला खूप आवडतं, म्हणजे रोपं वगैरे लावायला खूप आवडतात आणि मला पण आवडतात. तर तुम्ही तिथे पहिल्यांदा तर बघितलंच की खूप छान असा जो काही पानांचा वेल असतो आपलं खायचं पान नागलीचं, ते पण आम्ही अगदी छोटं असताना लावलं होतं, पण ते पण अगदी सुंदर असं बहरलेलं आहे. आणि तुळस पण छान अशी आता होप सो की तुळस ती जगायला हवी, जळून नको जायला किंवा ती निर्जीव नको व्हायला. सो ती जगली तर तुमच्यासोबत मी नक्की शेअर करेल. ती छान अशी राहिली प्रसन्न किंवा म्हणजे ताजी वगैरे जर राहिली तर तुमच्यासोबत ती नक्की शेअर करेल. तर आता इथे मी सांबार करायला घ्यायची तयारी घेते आणि सांबार मसाला मी हा एव्हरेस्टचाच यूज करत असते. आणि कांदा टोमॅटोची आता इथे मी फोडणी करून घेते. आता तुम्ही म्हणाल दोन माणसांसाठी नाश्ता बनवायचा आहे, पण एवढं मोठं कुकर घेतलं हिने करायला, तर त्याचं कारण तर माहितीच आहे सगळ्यांना माझ्या ऑलरेडी सबस्क्रायबरला की माझ्याकडं छोटं कुकर नाही आहे. आणि मोठ्या कुकरमध्ये पण फोडणी द्यायचं कारण असं की मी इडली सांबार हे फक्त आमच्या दोघांसाठीच नाही करत आहे, तर माझ्या नणंदबाई आणि माझी भाची वगैरे यांना पण खूप आवडतं.
तर त्याने माझ्याकडे येणार आहे, आम्हीच त्यांच्याकडे जाणार आहे. सो मी जाताना त्यांच्यासाठी हा नाश्त्याचा प्रकार घेऊन जाणार आहे, कारण की माझी भाची स्वरा आहे ना, तिला पण इडली फार आवडते. सो त्यांच्याकडे जाणारच आहोत, तर मग त्यांच्यासाठी सुद्धा मी इडली आणि सांबार हे घेऊन जाणार आहे. त्यामुळे मी एवढ्या क्वांटिटीमध्ये बनवलेलं आहे. तर चला आता इथे सांबारला पण फोडणी देऊन झालेली आहे. सांबारचा डिटेल व्हिडिओ काही शेअर केलेला नाही आहे, तर तो नेक्स्ट टाईम तुमच्यासोबत नक्की शेअर करेल. सो आता इथे साधं सिम्पलच सांबार बनवणार आहे की नाही, जास्त भाज्या त्याच्यामध्ये ॲड केलेल्या नाही आहे. जसं की आपण डांगर, शेवग्याच्या शेंगा ह्या सगळ्या काही भाज्या टाकून आपण सांबार बनवत असतो की नाही, तर मी इथे फक्त कांदा आणि टोमॅटो टाकूनच सांबार बनवलेला आहे. आता इथे तुम्ही पुन्हा बघू शकता की मी पुन्हा किचन साफ करायला म्हणजे घेतलेलं आहे. तर चला आता किचन वगैरे साफ करून झालेलं आहे आणि इकडे आता येते मी मिस्टरांना मदत करण्यासाठी. तर तुम्ही म्हणाल बापरे सॅटर्डे किती ताण देते ना मिस्टरांना. माझे मिस्टर आहेच होत असे की सॅटर्डे जरी असला ना तरी ते मला घरकामामध्ये अगदी आनंदाने मदत करत असतात. आणि असं नसतं त्यांचं की सॅटर्डे तर मी फुल टू आरामच वगैरे करणार. तर एखादा सॅटर्डे होतं त्यांना असं की नको आज मला काहीच काम नको, पण एखाद्या एखाद्या वेळेस त्यांच्या मनात आल्यानंतर असे मला मदत करतील ना की बस. आता इथे संध्याकाळची तयारी करायचं काम चालू आहे आमचं दोघं नवरा बायकोंचं, ते म्हणजे मेथीची भाजी. तर मेथीची भाजी फक्त घेऊन आलो होतो. तर मग जी टाकी आणायला गेलो ना तेव्हाच मेथीची भाजी पण घेऊन आलो. त्यांना आवडली, ती छान हिरवीगार अशी भेटली होती. सो तीच आता निवडायचं काम चालू होतं आणि गप्पा करायचं सुद्धा आमचं काम चालू होतं. तर आता संध्याकाळचं टेन्शन मिटवायचं आहे की नाही, तर संध्याकाळचा मेनू माझा असणार आहे मेथीची भाजी आणि चपाती. तर मग आता इथे आम्ही दोघंजणं छान आता मेथी वगैरे निवडून घेत आहोत. तर चला अशी हिरवीगार मस्त अशी मेथी आमची निवडून झालेली आहे. आणि मला कमेंट्स करून नक्की सांगा तुमची पण मिस्टर तुम्हाला अशीच कामामध्ये हेल्प करत असतात का? माझे मिस्टर तर करता बाबा मला, भले बेसिक बेसिक कामं करतील ते, म्हणजे भांडी वगैरे घर झाडणं वगैरे ह्या गोष्टी मी त्यांना करू देतच नाही, पण बेसिक बेसिक गोष्टी ते मला नेहमी मदत करत असतात आणि अशा प्रकारे त्यांचा सॅटर्डे ते घालवत असतात. तर चला बाबा, भूक तर इतकी लागलेली होती ना, कारण की नाश्त्याचा जो आयटम आहे तो आम्ही दुपारी जेवणाला खात आहोत याचंच आश्चर्य वाटते. आणि मोस्टली इडली सांबार असलं तर माझ्या घरामध्ये दिवसभरामध्ये त्यावरती होऊन जातं. कधी कधी केला तर स्वयंपाक करते भाजी चपाती, पण मग इडली सांबारवरती आमचं दिवसभराचं होऊन जातं. सो इथे आमचं इडलीचं जे ताट आहे ते तयार झालेलं आहे आणि आता आम्ही दोघंजणं मस्त त्याचा आस्वाद घेणार आहोत. आज सॅटर्डे आहे आणि वेदांत आमच्यासोबत नाही आहे, पण काय करणार, स्कूल होतं त्याला, तर त्याला स्कूलला पाठवावंच लागलं. आणि चला आता नाश्ता वगैरे झाला ना की आम्हालाच घ्यायला जायचं आहे वेदांतला. ऑलमोस्ट 11:30 ते 12च्या दरम्यान त्याचं स्कूल सुटणार होतं आणि 11:30-12 वाजता आम्ही इडलीचा नाश्ता करत आहोत. आणि त्यानंतर जायचं आहे मला माझ्या नंदेकडे इडली सांबारचं जे काही पार्सल आहे ते घेऊन. सो चला आता नाश्ता झाला की आम्ही आलेलो आहे वेदांतच्या स्कूलमध्ये. तुम्ही इथे बघू शकता दीपक समोर स्कूलच्या उभे आहे. आणि मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे की वेदांची इच्छा होती की आज पप्पा मला घ्यायला यावे, तर तुम्ही इथे बघू शकता की प्रत्येकाचे पॅरेंट्स, म्हणजे प्रत्येकाचे तर नाही पण ज्यांना व्हॅन वगैरे लावलेली नाही आहे सो त्यांचे पॅरेंट्स त्यांना घ्यायला येतच असतात आणि याआधी मी वेदांतचं स्कूल तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. तर इथे बघा आता म्हणजे ज्यांना व्हॅन वगैरे लावलेली नाही त्यांचे पॅरेंट्स हे घ्यायला येत असतात. तर वेदांतला ते बघून थोडं कुतूहल वाटतंच आणि ज्या मुलांना व्हॅन वगैरे लावलेले असतात ना, तर त्यांची एक मनामध्ये खंत राहून जाते की आपले मम्मी पप्पा आपल्याला का घ्यायला येत नाही. सो लकीली आज वेदांतला स्कूल होतं आणि मिस्टरांना सुट्टी, तर मग लकीली आज आम्ही त्याला घ्यायला आलेलो आहोत आणि तो अतिशय असा खुश झालेला होता.
पप्पा कुठे? पप्पा पप्पा, अरे काय तुला पप्पा घ्यायला आले आणि तुलाच पप्पा भेटले नाही का? गाड्या बघ, थांबून घे. <laughs> पप्पा घ्यायला आले वेदांतला आणि वेदांतला पप्पाच भेटले नाही. गर्दीच एवढी आहे मुलांची की बस ओळखायलाच येत नाही. बाळा जा मध्ये, पप्पा शोधत राहतील नाही तर. फायनली भेटले आहे पप्पा वेदांतला, पण इकडे मध्येच गाडी आलेली आहे. हे बघा आले दोघ जण सोबत. <laughs> सापडत नव्हतं का वेदांत? बॅग पकड, चला बसा लवकर, बस ना.
तर चला आता घेऊन चाललो आहोत आम्ही वेदांतला घरी. फायनली त्याची जी काही इच्छा होती ती पण पूर्ण झालेली आहे तब्बल 1.5 वर्षानंतर, कारण की असा योग कधी आलाच नाही की शनिवारी त्याला स्कूल आहे आणि त्याच्या पप्पांना म्हणजे सुट्टी आहे, असा योग कधी आलाच नाही. सो फायनली 1.5 ते 2 वर्षानंतर असा योग आला आणि फायनली वेदांतची जी काही इच्छा आहे ती पूर्ण झालेली आहे. तर अशा छोट्या छोट्या ज्या आपल्या मुलांच्या इच्छा असतात ना, त्या पूर्ण करण्याचा प्रयत्न करा आणि त्यांच्या आनंदामध्ये आनंद शोधण्याचा प्रयत्न करत राहा. तर अतिशय खुश होता तो आणि ज्या साईडने त्याची व्हॅन जाते ना, तर त्याच रस्त्याने आम्ही निघालो होतो. सो हा रस्ता आमच्यासाठी नवीन होता आणि खूप चिखलाचाही होता. तर वेदांत त्याच्या पप्पांना वाट दाखवत दाखवत आम्ही अशा पद्धतीने घरी पोहोचण्याचा प्रयत्न करत होतो. तर फ्रेंड्स, कसा वाटता आजचा व्लॉग तुम्हाला? सॅटर्डे स्पेशल व्लॉग तुमच्यासाठी घेऊन आले होते. सो आवडला असेल तर मग कमेंट्स करून सांगा, like पण करा, चॅनलवर नवीन असाल तर subscribe करा आणि प्लीज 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 कमेंट्स करायला प्लीज विसरू नका. तुमचे एक कमेंट्स मला खूप मोटिवेशन देऊन जात असते. तर चला आजचा व्लॉग मी इथेच एंड करते. I hope आजचा व्लॉग तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर like करा, चॅनलवर नवीन असेल तर subscribe करा. पुन्हा भेटूया आपण अशा छानशा व्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.